कत्तलखान्यांचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून आहे, याबाबत तुम्ही मागणी केली आहे.
nashik चा भाग आणि आपला मालेगाव महापालिका क्षेत्र यामध्ये गोदावरीचं पात्र असेल किंवा मालेगाव भागातलं आपलं गिरणा नदी आणि मोसम नदीच्या संगमाचा भाग असेल, यामध्ये कत्तलखान्यांच्या माध्यमातून जनावरांची जी कत्तल केली जाते त्याचं रक्तमिश्रित पाणी हे कुठलीही प्रक्रिया न करता थेट नदीपात्रात सोडण्याचे प्रकार समोर आले. आणि हे इतकं विदारक चित्र आहे की उघड्या डोळ्याने आपण बघू शकत नाही. एकीकडे नदीला मातेचा दर्जा देणारी आपली हिंदू संस्कृती आणि त्यात जर का अशा प्रकारे कोणी विटंबना करण्याचं काम करत असेल तर ते सहन होणार नाही. आणि त्यामुळे सभागृहात हा प्रश्न आम्ही उपस्थित केला, लक्षवेधीच्या माध्यमातून हा प्रश्न विचारला आणि त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं की अनधिकृत कत्तलखाने जेवढे आहेत त्याच्यावरती तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे. ज्या मंडळींचे, ज्या व्यावसायिकांचे हे कत्तलखाने आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला पाहिजे आणि ज्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून डोळे झाक करून त्यांच्या आशीर्वादाने हे कत्तलखाने सुरू आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली गेली पाहिजे, ही मागणी आम्ही केली. मंत्री महोदयांनी यात सकारात्मक उत्तर दिलेलं आहे आणि त्यामुळे ह्या तात्काळ कारवाईच्या दिशेने आम्ही पुढे चाललो.
यासोबतच एक वेगळा प्रश्न आहे. त्या दोन दिवसापूर्वी तुम्ही सिडकोच्या घरांच्या किमती ज्या कमी होतील याबाबत तुम्ही माहिती दिली. त्यानंतर नुकतीच आता म्हाडाची लॉटरी निघाली आहे आणि आता राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलं आहे की सर्वसामान्यांना म्हाडाच्या घरांच्या ज्या किमती असतील त्याच आमदारांना सुद्धा असतील, याकडे कसं पाहता?
हे म्हाडाने नेहमीच घरांच्या किमती कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या म्हाडाच्या लॉटरी आम्ही सिडकोच्या बाबतीमध्ये हेच म्हणत होतो की सिडकोनी सुद्धा म्हाडाचं मॉडेल हे अवलंबलं पाहिजे. ज्या पद्धतीनं म्हाडा गव्हर्नमेंट अथॉरिटी आहे त्या पद्धतीने सिडको गव्हर्नमेंट अथॉरिटी आहे आणि त्यामुळे तुम्ही फक्त प्रॉफिट मेकिंग ऑर्गनायझेशन असल्यासारखं वागू नका, हेच आम्ही वारंवार सिडकोला सांगतोय. पण सिडकोची सुलतानी मानसिकता बदलण्यासाठी आम्हाला थोडा त्रास होतोय, संघर्ष करावा लागतोय. त्या ठिकाणी घरांच्या किमती या प्रायव्हेट बिल्डरपेक्षा जास्त असतील तर सिडकोची घरं लोकांनी का घ्यावी हा प्रश्न तयार झाला आहे. जर का तुम्ही आम्हाला पझेशन दोन हजार तीसला देणार आहे आणि आमचे पैसे मात्र दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण घेऊन टाकणार आहे तर लोकांनी तुमची घरं का घ्यावी? म्हणजे राहत्या घराचं भाडं त्यांनी भरावं कुठेतरी आणि नंतर तुमचे बँकेचे आणि या सिडकोचे लागणारे हप्ते सुद्धा भरावे, असा डबल भुर्दंड सिडकोच्या माध्यमातून पडतोय. म्हणून आम्ही मागणी केली होती की जसं म्हाडा ओसीच्या जवळ आल्यानंतर बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर त्याची लॉटरी करतं आणि मग बँकेकडनं लोन करून ते घर जेव्हा नागरिक घेतो तेव्हा त्याला बँकेचा हप्ता भरणं सोपं पडतं. त्याच पद्धतीने सिडकोनी करावं असं आम्ही म्हटलं. त्यामुळे दोन हजार तीसला पोझिशन देणार असाल तर तुम्ही त्याचे पेमेंट शेड्यूल सुद्धा दोन हजार तीसला सुरू करा, ही मागणी आम्ही केली होती आणि घरांच्या किमती पन्नास टक्क्यांनी कमी करा असं आम्ही म्हटलं होतं. त्यामुळे म्हाडा ज्या पद्धतीनं काम करतंय त्याचं मॉडेल थोडंसं सिडकोनी घेतलं पाहिजे. आणि आता आपण आमदारांच्या घरांच्या प्रश्नाच्या विषया विषयात म्हटलात तर त्या किमती काय आहेत आणि कशा पद्धतीनं त्याचं मॉडेल ठरव म्हाडाने डिझाईन केलंय ते त्याचा त्याचा माहिती घ्यावी लागेल. ती माहिती घेऊन मी आपल्याशी बोलतो.
तर आपण पाहिलं, विधान परिषदेचे आमदार vikrantpatil यांनी जे नदीपात्रामध्ये kattalkhana चं जे आहे रक्त आहे ते जे सोडलं जाते त्याबाबत सुद्धा त्यांनी विधान केलं आणि याचीच मागणी त्यांनी केली खरं तर, कारण हे एक अत्यंत विदारक चित्र जे आहे ते समोर येतं की नदीपात्रामध्ये रक्त मिसळल्यामुळे नदीचं प्रदूषणही होतंय आणि हे हे अत्यंत चुकीची असल्याची असल्याची माहिती सुद्धा त्यांनी विधिमंडळात दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, vidhanbhavan, मुंबई.